ब्रेकनंतर बुलेटिनमध्ये पुन्हा एकदा स्वागत. सुरुवातीला काही महत्त्वाच्या बातम्या सविस्तर पाहूयात. भाजपच्या भगवा या शब्द प्रचार गीतामध्ये राज्य निवडणूक आयोगानं नकार दर्शवलेला आहे. भगवा शब्द प्रचार गीतामध्ये असल्यामुळे भाजपचे प्रचार गीत हे निवडणूक आयोगानं नाकारलेलं आहे. भाजप यासाठी अवधूत गुप्ते आणि वैशाली सामंत यांनी प्रचार गीत गायलेलं आहे. मात्र या सगळ्याला आता विरोध दर्शवला जातोय. निवडणूक आयोगानं हे गीत नाकारलेलं आहे. या गीतामध्ये जो भगवा शब्द आहे त्याला विरोध दर्शवला जातोय. या प्रचार गीतावर आता निवडणूक आयोगानं आक्षेप नोंदवलेला आहे. प्रचार गीतामधील भगवा या शब्दावर आक्षेप घेण्यात आलेला आहे. अधिकची माहिती जाणून घेऊयात. सागर कुलकर्णी आपल्यासोबत आहेत. सागर, या गीतामधील भगवा या शब्दावर आक्षेप घेण्यात आलेला आहे. एकंदरीतच निवडणूक आयोगानं काय म्हटलंय?
रविवारी भाजपाच्या वतीने मुंबई महापालिकेमध्ये प्रचार गीत जे आहे ते प्रदर्शित केले जाणार होतं. मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत या सोहळ्याचं आयोजन कांदिवली इथे केलं गेलं होतं. पण राज्य निवडणूक आयोगाकडे आपणास माहित आहे की कोणत्याही प्रसाराच्या संदर्भात पूर्व परवानगी घ्यावी लागतात. त्यानुसार जे गीत प्रदर्शित केलं म्हणजे प्रकाशन केलं जाणार होतं गीताचं, त्याच्यावर राज्य निवडणूक आयोगाने आता आक्षेप घेतल्याची माहिती समोर आलेली आहे. या प्रचार गीतामध्ये भगवा या शब्दाला हरकत असल्याचं सांगितलेलं आहे. अर्थात भगव्याच्या मुद्द्यावरून किंवा भगवा या विषयावरून महाराष्ट्रामध्ये राजकारण सध्या प्रचंड तापलेलं आहे. एका बाजूला भाजप आणि शिंदेची जी शिवसेना आहे त्यांनी हिंदुत्व या मुद्द्याचा अजेंडा आहे, तर दुसरीकडे उद्धव ठाकरे आणि काँग्रेसचा ज्या पद्धतीने मतांची भूमिका घेतली जाते, ध्रुवीकरण केले जाते, हा विषय खूप चर्चेत असतानाच भाजपच्या भगवा या प्रचार गीताच्या शब्दाला विरोध आयोगाचा हा फार आश्चर्यकारक आहे आणि याचे पडसाद आता उमटण्याची शक्यता आहे. कुठे ना कुठेतरी भाजपचे अनेक नेते या गोष्टीमुळे नाराज असल्याची सुद्धा माहिती समोर येते, कारण की राज्य निवडणूक आयोगाला कल्पना आहे की भगवा हा शब्द हिंदू धर्मामध्ये किती महत्वाचा आहे, दुसरीकडे वारकरी संप्रदायाचा भगवा पताका आहे. अशा परिस्थितीमध्ये राज्य निवडणूक आयोगाने या गीतामधील भगवा या शब्दाला आक्षेप का घेतला असा मुद्दा आता उपस्थित होताना दिसून येतोय.
अगदी सागर, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.